नमस्कार. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, आपल्याला या बाबूला शोधलंच पाहिजे. मला माहिती आहे तो बाबू जिवंत आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्ही बोलताय ते सगळं बरोबर आहे, पण तुम्हीच जरा विचार करा, आपण जर का त्या बाबूला समोर आणलं तर हा महिपत सहजासहजी सत्य बोलेल का? तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, हो बोलेल, त्याला बोलावंच लागेल. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. आपल्याला एक प्लॅन आखावा लागेल, रविराज सरांशी बोलावं लागेल, कारण शेवटचे रविराज सरच त्याला भेटले होते आणि तो कोमामध्ये गेला होता, आठवतंय ना तुम्हाला? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो, पण आता मात्र तो त्या हॉस्पिटलमध्ये आहे की नाही याची चौकशीसुद्धा आपण साधी केली नाही. हे ऐकल्यानंतर सायली बोलते, अर्जुन सर चला लवकर, कारण आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. तर इकडे रविराज सर, सायली, अर्जुन बोलत असतात. तेव्हा रविराज सरांनी अर्जुनला सगळी माहिती दिलेली असते. त्या पद्धतीने अर्जुन आणि सायली त्या एरियामध्ये गेलेले असतात जिथे बाबू राहत असतो. सगळ्यांच्या घरात जाऊन त्याच्याविषयी चौकशी करत असतात, पण कुठेच त्याच्याबद्दल चांगलं असं बोललं जात नसत. तो खूपच दारू पिऊन यायचा, धिंगाणा घालायचा, लोकांवरती दादागिरी करायचा, हे सर्व माझं आहे असं म्हणायचा. तो आला की एक भीती निर्माण व्हायची. खरं सांगायचं तर एक नंबरचा गुंड आहे तो, गुंड. हे ऐकल्यानंतर सायली त्यांना विचारते, पण तो कुठे आहे सध्या माहिती आहे का? तेव्हा लगेच ती माणसं बोलतात, काल परवा तर आला होता, त्याच्यानंतर आलाच नाही. खरं सांगायचं तर तो इथे येतच नाही, कधी कधी तरी येतो. तेव्हा सायली बोलते, तुम्ही प्लीज आम्हाला या फोनवरती फोन कराल, आम्ही तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करा आणि तो आला की आम्हाला लगेच सांगा, जेणेकरून आम्हाला त्याला भेटता येईल. तेव्हा लगेच ती माणसं बोलतात, ठीक आहे ताई, तुम्ही काळजी करू नका, तो जर का माणूस आला तर आम्ही नक्कीच सांगू. आणि मग सायली आणि अर्जुन तिथून निघालेले असतात. इकडे प्रिया मात्र खूप विचार करत असते. ती म्हणत असते, नक्की या दोघांचं काय चाललंय? या दोघांचं काहीतरी चालू आहे एवढं मात्र नक्की, पण काय चालू आहे ते माहिती नाही. तेवढ्यात तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विन बोलतो, प्रिया अगं कसला विचार करतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, खरं सांगू का, मी कसला विचार करते ना ते माझं मलाच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, मला कळतंय, मला समजतंय तुला किती त्रास होतोय ते, माझ्यामुळे तुला या घरात खूपच त्रास होतोय, पण प्लीज स्वतःला शांत कर, चिडू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही अश्विन, अरे मला कितीही त्रास होत असला ना तरी एक गोष्ट मला माहिती आहे अश्विन, आणि ती म्हणजे तू माझ्यासोबत आहेस. अश्विन, मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, तू जर का माझ्या सोबत आहेस तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित पार पडतील. तेव्हा अश्विन बोलतो, तुझा किती माझ्यावरती विश्वास ना. तेवढ्यात सायली अर्जुन तिथे आलेले असतात. सायली अर्जुनला बघून प्रिया लगेच विचारते, कुठे गेला होता तुम्ही? तेव्हा लगेच सायली बोलते, तू का आम्हाला विचारतेस आणि तू कोण आम्हाला विचारणारी? मुळात तुझी हिंमतच कशी झाली आम्हाला हा प्रश्न विचारायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी अगं का तू त्यांना विचारतेस? तू किती मायेनं त्यांना विचारायला गेलीस पण त्यांनी मात्र तुला फाट्यावर मारलं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काही एक गरज नाही हिने आमचा विचार करायची. काय आहे ना, कितीही काही झालं ना तरी हिच्याशी बोलण्यात मला अर्थच वाटत नाही आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, मला हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच सायली बोलते, जाऊ देत ना, तसंही या मुलीशी वाद घालायचा म्हणजे स्वतःच्याच डोक्यावरती अगदी दगड मारल्यासारखं आहे, चला तुम्ही. तेव्हा लगेच अर्जुन आणि सायली तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला अश्विन बोलतो, काय चाललंय तुझं, काय गरज होती त्यांना विचारायला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, असंच विचारलं, तुझा फ्रेश होऊन घे, मला काही वाईट वाटलं नाही. आणि अश्विन तिथून निघून गेलेला असतो आणि प्रिया स्वतःशीच बोलते, तुला काय माहिती मी त्यांना का विचारते ते? मला जर का सत्य समजलं नाही ना तर ते माझे माझे सगळे सत्य समोर आणतील आणि माझा पर्दाफाश करतील. काहीही झालं तरी मला त्यांना जिंकू द्यायचं नाही आहे, म्हणून तर माझं त्यांच्यावरती लक्ष आहे. तर इकडे सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर काहीही करून तो माणूस आपल्या तावडीत सापडला पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली आपल्याला या प्रियापासून सांभाळून राहायला पाहिजे हा, कारण प्रिया कशी आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तिला संशय आलाय म्हणून तर ती आपल्याला विचारत होती. तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार, तुम्ही अजिबात टेन्शन करू नका. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया लगेच मोठ्याने बोलते, काय करू मी, कसं सत्य काढू शोधून? इकडे सकाळी सकाळी सायली अर्जुन उठलेले असतात. त्यावेळेला सायली बोलते, काय होईल आपलं? मला काही करून प्रतिमा आत्याशी त्या महिपतचा काय संबंध आहे हे सत्य सर्वांसमोर आणायचंच आहे, पण त्यासाठी मला त्या माणसांचा फोन तरी यायला पाहिजे. आणि तेवढ्यात सायलीच्या मोबाईलवरती फोन आलेला असतो. सायली म्हणते, अननोन नंबर आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, उचला ना. तेव्हा सायली फोन उचलते.
त्यावेळेला तिकडून ती बाई म्हणते, अहो सायलीताई, तुम्ही काल आम्हाला नंबर दिला होतात ना, अहो तो बाबू बाबू आलाय का म्हणून, तर तो बाबू आज आलाय आणि तो संध्याकाळपर्यंत असतो, पण तुम्ही लवकरात लवकर येऊन भेटा. त्या दारुड्याचं काय सांगता येत नाही हो, त्याच्या मनात आलं की तो जाणार. तेव्हा सायली बोलते, खरंच thank you, तुमची कसे आभार मानू ना तेच कळत नाहीये मला, खरंच thank you. तेव्हा लगेच सायलीला त्या बाई बोलतात, काही thank you वगैरे बोलायची गरज नाही, तुमचं काम झालं तर मला खूपच आनंद होईल. आणि तेवढ्यात सायलीने फोन ठेवलेला असतो आणि सायली बोलते, चला अर्जुन सर, तो बाबू तिथे आलाय. हे ऐकल्यानंतर अर्जुन तिकडे जायला निघालेला असतो. तर गाडीतून येताना अर्जुन आणि सायली म्हणत असतात, काही झालं तरी तो बाबू एकदा आपल्या तावडीला सापडला ना तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील आणि लवकरात लवकर तो आपल्या तावडीला सापडला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, नका काळजी करू अर्जुन सर, नक्कीच तो बाबू आता आपल्या तावडीला सापडणार आणि आता मात्र आपण त्याला सोडायचं नाही. काही झालं तरी त्याला आपण त्याची लायकी दाखवायचीच आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली आणि अर्जुन त्या एरियामध्ये आलेले असतात. त्यावेळेला बाबू सगळ्यांवरती दादागिरी करत असतो आणि त्याच वेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, बाबू. तेव्हा मात्र बाबूचे धाबेच दणाणतात. बाबू त्याच्याकडे बघतो तसा तो पळायला लागतो आणि त्याच वेळेला अर्जुन त्याची कॉलर पकडतो. अर्जुन त्याला म्हणतो, एक मिनिट, कुठे जातोयस? कुठेही जायचं नाहीस, इथेच थांबायचं, जायचा प्रश्नच येत नाही. आता तर तुला चांगलाच तुडवतो. आणि अर्जुन खरोखर त्याला तुडवतो. तेव्हा मात्र बाबू बोलतो, तुम्ही मला का मारताय, मी काय केलंय असं, का तुम्ही माझ्यावरती चिडला आहात? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, लाज नाही वाटत तुम्हाला असं वागताना, लाज नाही का वाटत? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना, नक्की खरं खरं सांग, त्या महिपतशी तुझा काय संबंध आहे? तेव्हा लगेच बाबू बोलतो, कोण महिपत? मी त्या महिपतला वगैरे कुणालाही ओळखत नाही, उगाच माझ्यावरती कोणावरती आरोप करू नका. तेव्हा सायली सटकन अशी कानाखाली बाबूच्या मारते आणि बाबूला बोलते, बाबू एक वेळ मी तुला सगळ्या गोष्टींना माफ केलं असतं, पण ह्या गोष्टीला मात्र मी माफ करणार नाही. तू आता जे काही वागलास ना ते चुकीचंच वागतोयस. खरं सांगायचं तर तुला लाज नाही वाटत खोटं बोलताना? अरे जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळग ना. तेव्हा लगेच बाबू बोलतो, असं काय बोलताय तुम्ही ताई? अहो ताई प्लीज असा विचार नका करू, मी खरंच सांगतोय, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, मी थेट प्रश्नावरतीच जाते, तू प्रतिमा किल्लेदार यांच्यासोबत काय केलंस? तेव्हा लगेच तो बोलतो, हे बघा तुम्ही उगाच माझ्यावरती आरोप करताय, मी काहीच केलेलं नाही, मी तुम्हाला आधीच सांगते, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
तेव्हा मात्र खूपच राग अर्जुनला आलेला असतो आणि अर्जुन त्याच वेळेला त्या बाबूची कॉलर पकडतो आणि म्हणतो, चल पोलीस स्टेशनमध्ये चल, आता तुझी कशी धिंड काढतो ना ती बघ. तेव्हा लगेच तो बोलतो, साहेब साहेब मला माफ करा, माझं चुकलं, अहो मला काहीच करायचं नव्हतं, पण या महिपतच्या नादी लागून मी हे सर्व केलं, साहेब प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, म्हणजे तुम्ही नक्की काय केलं होतं प्रतिमा आत्यासोबत, मला सांगाल का? तेव्हा लगेच बाबू बोलतो, हे बघा साहेब, मी काहीच केलं नव्हतं, मी खरं तेच सांगतोय, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय, प्लीज प्लीज माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा मोठ्यानी बाबू बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा साहेब, मी खोटं नाही बोलत, मी खरंच बोलतोय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतोय, ए गप्पा बस, तुझा खोटेपणा आहे ना तो तुझ्याजवळ ठेव, मी तुझ्या या खोटेपणाला अजिबात अजिबात साथ करणार नाहीये, जे काही आहे ते सांग. तेव्हा सांकेतिक भाषेमध्ये बाबू सर्व काही अर्जुन आणि सायलीला सांगतो. तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर या महिपतला सोडायचं नाही, या महिपतने माझ्या आत्यांच्या बाबतीत जे काही केलंय ना त्याची शिक्षा मात्र मी त्यांना देणार आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो आणि महिपत इकडे खूप घाबरलेला असतो. त्यावेळेला त्याला साक्षीचा फोन आलेला असतो आणि साक्षी महिपतला बोलते, अण्णा तुम्ही काय एवढे चिडला? त्यावेळेला महिपत बोलतो, का कुणास ठाऊक, पण खूप भीती वाटते, असं वाटतंय खूप मोठं संकट येणार आहे. तेव्हा साक्षी बोलते, प्लीज प्लीज अण्णा तुम्ही स्वतःला सावरा, तुम्ही अण्णा उगाचच काही बोलू नका, सगळं काही नीट होईल. तेव्हा लगेच महिपत बोलतो, नाही ना, यावेळेला मात्र मला खूप भीती वाटतेय, असं वाटतंय की दारावरती संकट येऊन ठेपलंय. आणि त्याच वेळेला बाबू मोठ्याने हाक मारतो, महिपत सर. जेव्हा बाबूचा आवाज महिपतच्या कानात पडतो तेव्हा मात्र बाबू चांगलाच हादरतो. बाबू लगेच मोठ्याने बोलतो, महिपत सर. त्यावेळेला महिपतचे तर धाबेच दणाणलेले असतात. महिपत लगेच बाबूचा हात धरतो आणि त्याला आतमध्ये घेऊन येत बोलतो, तू इथे काय करतोयस, बोल, तू इथे काय करतोस, इथे कशाला आलास तू? तेव्हा लगेच बाबू बोलतो, साहेब साहेब अहो काय करून बसलोय आपण, नको ते केलंय साहेब, अहो तुम्हाला माहिती नाही, अहो त्या प्रतिमाचा चेहरा तुम्ही जायलात पण खापर मात्र माझ्या माथ्यावरती. तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, ए हळू बोल ना, अरे कुणी ऐकलं तर, अरे तुला समजतंय का तू काय करतोयस ते, जरा विचार कर ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी बाबू बोलतो, हे बघा साहेब, मी काही सहन करेन पण हा उगाचच नको तो ठप्पा माझ्या माथी मारू नका. तेव्हा महिपत बोलतोय, गप्प बस, त्यावेळेला सुद्धा तुला खूप पैसे दिले होते, आता सुद्धा देईन, तुझं तोंड बंद ठेवायला.
तेवढ्यात अर्जुन जोरात दरवाजावरती लात मारतो आणि म्हणतो, ए महिपत, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी शांत बसेल? महिपत, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कोणीही माफ करणार नाहीये. तुझी लायकी ओळख आधी, लायकी. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत बोलतो, ए अर्जुन सुभेदार, तुझी माझ्या घरात यायची हिंमतच कशी झाली रे? तेव्हा लगेच महिपत मोठ्याने बोलतो, बस, आत्ताच्या आता इथून निघून जा. त्यावेळेला अर्जुन बोलतो, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी तुझं थोबाड फोडेन. माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही आणि या भाषेत तर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नच करायचा नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आणि त्याच वेळेला तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, आता सगळं समाप्त. सायली, इन्स्पेक्टर साहेबांना बोलवा. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि महिपतच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. त्यावेळेला महिपत बोलतो, हे सर्व काय चाललंय? तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का मला त्रास देण्यासाठी? हे बघा, तुम्ही हे सर्व मुद्दामून करत असाल ना तर थांबवा हे सर्व, कारण मी तुमच्या कोणत्याच गोष्टींना भीक घालणार नाहीये. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, महिपत, तुझा तोंडचा पट्टा बंद करायचा. कोण समजतोस कोण तू स्वतःला? अरे तू माझ्या प्रतिमा आत्यांसोबत कसंही वागशील आणि मी शांत बसेन का? महिपत, एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं सहन केलं असतं, पण प्रतिमा आत्यांसोबत जे काही वागलास त्याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. आणि त्यावेळेला महिपतची खूपच चिडचिड झालेली असते. महिपत खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला रविराज सर तिथे येतात आणि रविराज सर महिपतच्या सटासट कानाखाली मारतात. महिपतला बोलतात, लाज नाही वाटली? अरे तुझ्यामुळे माझी प्रतिमा इतके वर्ष माझ्यापासून लांब राहिली. तुझ्यामुळे तिला तिचा चेहरा लपवून राहावं लागलं. तू जे काही केलंस ना त्यासाठी ती तुला कधीच माफ करणार नाही, पण मी मात्र तुला चांगलीच शिक्षा भोगायला लावणार. बघ तू आता मी तुला काय शिक्षा भोगायला लावतो ते. तेव्हा महिपत बोलतोय, ए किल्लेदार, तू काय मला शिक्षा भोगायला लावणार? तू काही कर तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या वाटेला नाही जाऊ शकत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कळेलच ना तुला. आणि लगेच इन्स्पेक्टर साहेब त्याला फरफटत फरफटत घेऊन जात असतात. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता बस झाला, आता मात्र मला काहीच ऐकायचं नाहीये. आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला महिपतची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच महिपत मोठ्याने बोलतो, बस, तुम्ही आता मला जेलमध्ये पाठवताय ना, पण याचे पराक्रम मात्र तुम्हाला भोगावे लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायली मिळून महिपतला फासावर लटकवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.